मंडळी, वाढलेलं वजन, लठ्ठपणाने त्रस्त असाल, अनेक उपाय करून थकले असाल तर हा उपाय, हे जे पेय आहे, हे ड्रिंक्स घेतल्याने वजन कसं कमी होतं, लठ्ठपणा कसा कमी होतो हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. अत्यंत प्रभावी आहे. आणि बघा, जगातील दहापैकी सात लोकांना लठ्ठपणाचं ग्रासलेलं आहे. याचं कारण जे आहे ते तुमचा आहार आणि विहार. चुकीचा जर आहार तुम्ही घेतला तर शंभर टक्के लठ्ठपणा वाढतो. आजकालची बैठी जीवनशैली आहे, या सगळ्या गोष्टींचा एकत्रित परिणाम होऊन तुमचा लठ्ठपणा वाढलेला असतो. आणि म्हणून आपण आहारावर जर कॉन्सन्ट्रेट केलं, पौष्टिक आहार तुम्ही घेतला, हे पेय जे आहे तुमचा लठ्ठपणा कमी करण्यासाठी उपयोगी आहेच, परंतु तुमच्या शरीराचं पोषण देखील करणार आहे. तुम्हाला काय करायचं आहे, सकाळी फक्त नाश्त्याच्या ऐवजी तुम्हाला हा एक ग्लास जो पेय पेय आहे, घरगुती आहे, सहज तुम्ही बनवू शकता. सोपी पद्धत मी तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यांच्या घरात उपलब्ध होणाऱ्या पदार्थांपासून बनवलेला आहे. प्रोटीनयुक्त आहार आहे. कसा बनवायचा आजच्या व्हिडिओमध्ये बघूया. मंडळी, तुमच्या घरातील तीन ते चार पदार्थ यासाठी लागतात. पहिला पदार्थ आहे ओट्स. जास्त फॅमिलियर नाही आपल्यासाठी ओट्स, परंतु ओट्स जे आहे ते क्विक एनर्जी देण्यासाठी, शिवाय कॅलरी कमी असलेला पदार्थ, याच्यामध्ये प्रोटीन आणि फायबर मोठ्या प्रमाणात असल्यामुळे तुमचं वजन झटपट कमी करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि म्हणून आजच्या उपायासाठी आपल्याला एक चार चमचा ओट्स लागणार आहेत आणि हे आपल्याला अर्धा तास काय करायचं आहे, भिजत ठेवायचं आहे. याच्यामध्ये खूप साऱ्या प्रकारचे पौष्टिक पदार्थ असतात आणि म्हणून सर्वोत्तम नाश्ता जर कोणता मी म्हणेन तर सकाळी पोहे उपमा खाण्याऐवजी याचा नाश्ता जर करून घेतला तर शंभर टक्के आपल्याला चांगला फायदा होत असतो. दुसरा जो पदार्थ आहे ते म्हणजे सब्जाच्या बिया किंवा आपण याला सिया सीड्स असं म्हणतो. सब्जा बघा, तुम्ही जे थंड पेय पिता त्यात टाकलेला असतो. याच्यामध्ये फायबर्स खूप मोठ्या प्रमाणामध्ये उपलब्ध असतात. शिवाय हे उष्णता कमी करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे आणि तुमच्या वेट लॉसमध्ये वजन कमी करण्यासाठी अत्यंत चांगलं आहे. ते देखील आपल्याला अर्धा तासासाठी एक चमचा भिजत ठेवायचा आहे. लक्षात ठेवा, दोन्हीही जे पदार्थ आहे ते अर्धा तास भिजत ठेवणार आहोत आपण आणि भिजल्यानंतर पुढची प्रोसेस बघूया. अर्धा तास भिजल्यानंतर आपले हे ओट्स फुगून तयार आहेत. आता हे चार चमचे आपल्याला मिक्सरमध्ये टाकून घ्यायचे आहेत. बघा, चार चमचे एका व्यक्तीसाठी सांगतोय मी हे प्रमाण. तुम्हाला जर जास्त लोकांसाठी करायचं तर तेवढ्या प्रमाणात तुम्हाला करावं लागणार आहे. अजून एक पदार्थ, तिसरा पदार्थ आपल्याला यासाठी लागतात ते म्हणजे शेंगदाणे. हलकेसे भाजून घ्या. हे देखील पौष्टिक पदार्थ आहे. याच्यातून तुम्हाला ऊर्जा मिळणार आहे. इन्स्टंट ऊर्जेसाठी आपण हे घेतोय. या ठिकाणी दोन चमचे मी शेंगदाणे घेतलेले आहेत. आता त्यानंतर चौथा पदार्थ मी याच्यात घेणार आहे ते आहे कॉफी. कुठल्याही प्रकारची एक कॉफी घ्या. साधारण एक चमचा कॉफी तुम्हाला घ्यायची आहे. कॉफीमध्ये असे काही घटक आहेत जे तुमचं वजन कमी करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे असतात. फक्त याच्यामध्ये आपण कुठल्या प्रकारची शुगर घेणार नाहीत. फक्त हे सगळे पदार्थ एकत्र आपण मिक्सरमध्ये बारीक करणार आहोत. आता शेवटचा पदार्थ याच्यामध्ये टाकायचा आहे ते आहे सैंधव प्रकारचं मीठ. दोन प्रकारचं मिळतं, एक गुलाबी रंगाचं जे मी वापरतोय किंवा काळं मीठ, दोन्ही प्रकारचे मीठ अत्यंत उपयोगी आहेत. आता याच्यामध्ये थोडंसं चव येण्यासाठी आणि तुम्हाला पचन व्यवस्थित होण्यासाठी, पोटाच्या काही समस्या असल्या तर सैंधव मिठामुळे त्या निघून जातात, म्हणून थोडंसं चवीपुरतं मीठ आपण यामध्ये टाकणार आहोत. आता ज्या सब्जा बिया आपण टाकलेल्या होत्या अर्धा तास भिजवायला, त्या फुगलेल्या आहेत, ते देखील दोन चमचे याच्यामध्ये टाकायचे आहेत. अशा प्रकारे आपल्याला हे काय करायचं आहे, बारीक मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. हे बारीक करून घेतल्यानंतर तुमचं पेय तयार होणार आहे, जे अत्यंत पौष्टिक राहणार आहे. त्याच्यामध्ये सगळ्या प्रकारची खनिजे येतील, विटॅमिन्स येतील आणि महत्त्वाचं म्हणजे फायबर्स आणि प्रोटीन येणार आहे. थोडंसं पाणी अजून आपण टाकून घेणार आहोत. थोडंसं त्याला लिक्विड जे आहे ते पातळ झालं पाहिजे, प्यायला देखील चांगलं वाटणार आहे. अशा प्रकारचं तुमचं हे पेय तयार आहे मित्रांनो. आता हे काय करायचं आहे, तुम्हाला सकाळी तुमचा नाश्ता स्किप करायचा, म्हणजे नाश्ता घ्यायचा नाही, तर नाश्त्याच्या ऐवजी तुम्हाला हे एक ग्लास प्यायचं आहे. घोट घोट घ्या, थोडंसं फ्रीजमध्ये ठेवलं, थंड जर केलं तरी चालणार आहे. घोट घोट घ्या, अगदी दहा ते पंधरा मिनिटापर्यंत घेत राहा. याने काय होणार, तुम्हाला भूक लागणार नाही. याचं कारण याच्यामध्ये प्रोटीन्स असतात, फायबर्स असतात, जे तुम्हाला तुमचे पौष्टिक पदार्थ शरीराला पोहोचवतात आणि म्हणून तुम्हाला भूक लागत नाही, तुमच्या शरीरात कॅलरीज कमी जातात आणि त्यामुळे तुमचं वजन कमी व्हायला मदत होते. याचबरोबर अर्धा ते पाऊण तास तुम्ही कुठल्याही प्रकारचा जर व्यायाम केला तर शंभर टक्के रिझल्ट तुम्हाला मिळणार आहे. दोन्ही प्रकारे ऐंशी टक्के आहार, वीस टक्के व्यायाम हे जर सूत्र तुम्ही पाळलं तर शंभर टक्के लठ्ठपणा.